नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे rava Utapa. अगदी घरात अवेलेबल असलेल्या साहित्यात तुम्ही टेस्टी अशी रेसिपी करू शकता. तसेच मुलांना टिफिनलाही देण्यासाठी एक नवीन रेसिपी तुम्हाला मिळेल. तसेच तुम्ही ही ब्रेकफास्टलाही बनवू शकता. अगदी करायला सोपी आहे आणि घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही बनवू शकता. या ठिकाणी आपण एक काकडी, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही गाजरही घालू शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी दोन वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी बेसन घेतलेला आहे. हे आपल्याला सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, काकडी, टोमॅटो आणि कांदा. त्यानंतर आपण यामध्ये रवा आणि बेसन घालून घेणार आहोत. या प्रमाणात जर तुम्ही उत्तप्पे बनवले तर तुमचे उत्तप्पे तुटणारही नाही आणि अगदी व्यवस्थितपणे तयार होतील. त्यानंतर आपण यामध्ये मिरच्या आणि आलं घालून घेणार आहोत. हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. वाटताना एक चमचा जिरेही घालायचे आहे. हे आपण यामध्ये घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. कोथिंबीरही यामध्ये मी घालून घेतलेली आहे. तीन चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. डोशाचं पीठ जसं असतं त्या प्रमाणात आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. अगदी झटकीपट तयार होते आणि वेळही जास्त लागत नाही, तसेच सामानही जास्त लागत नाही. आपलं पीठ हे भिजून तयार झालेलं आहे. आता आपण पाच ते दहा मिनिटं झाकण ठेवून हे साईडला ठेवून देऊ, जेणेकरून आपला रवा हा मस्त असा फुलून येईल. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही नाही भिजवला तरीही चालेल, लगेचच केलं तरीही तुमचे उत्तप्पे अगदी छान असे तयार होतील. पाच मिनिटांनंतर आपलं पीठ हे मिक्स करून घेऊ. त्यात जर तुमचं पीठ थोडं घट्ट झालं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी ॲड करू शकता. त्यानंतर तव्याला तेल लावून आपण उत्तप्पा हा घालून घेणार आहोत. पळीच्या साहाय्याने आपल्याला पीठ घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने पसरवायचं आहे. जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. त्यानंतर आपण यावर झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. असं केल्याने आपला उत्तप्पा हा तव्याला चिटकत नाही आणि अल अगदी अलगदपणे निघून येतो.
आपला उत्तप्पा हा खालच्या साईडने भाजून तयार झालेला आहे. आता आपण वरच्या साईडनेही व्यवस्थित भाजून घेऊ. त्यासाठी आपण यावर दोन चमचे तेल घालणार आहोत आणि उत्तप्पा हा पलटवून दुसऱ्या साईडने व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. उन्हतलीच्या साहाय्याने दाब देऊन भाजल्याने उत्तप्पा खरपूस असा भाजला जातो आणि तुमचा उत्तप्पा हा क्रिस्पी असा तयार होतो. दोन्ही साईडने आपला उत्तप्पा हा भाजला आहे. अगदी घाईच्या वेळी तुम्ही हे बनवू शकता आणि मुलांना टिफिनला देऊ शकता, तसेच ब्रेकफास्टलाही तुम्ही हे बनवू शकता. अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही हे सर्व बनवू शकता. टेस्टी अशी रेसिपी आहे, तसेच हेल्दीही आहे. मुलंही टिफिनला दिल्याने खुश होतात. माझ्या मुलाची तर फेवरेट रेसिपी आहे. माझा मुलगा हा उत्तप्पा म्हटला का खूप खुश होतो. दुसराही उत्तप्पा आपण तव्यावर घालून घेऊ आणि तोही आपण व्यवस्थित असा भाजून घेऊ. झाकण ठेवून एक वाफ काढू. अगदी फास्ट पद्धतीने आपले हे उत्तप्पे तयार होतात, जास्त वेळही लागत नाही. अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे, करायलाही सोपी आहे, जास्त झंझटही नाही, जास्त सामानही लागत नाही, तसेच जास्त भांडेही भरत नाही. घाईच्या वेळेत तुम्ही ही बनवू शकता आणि एन्जॉय करू शकतात. आपला दुसराही उत्तप्पा तयार झालेला आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित असा भाजलेला आहे. तोही आपण आता काढून घेऊ. बघा, आपले दोन्ही उत्तप्पे मस्त असे तयार झालेले आहे, खरपूस असे भाजलेले आहे. अगदी झटकीपट तयार होणारी रेसिपी आहे, खायलाही टेस्टी हेल्दी अशी रेसिपी आहे. मुलंही एन्जॉय करतात, मुलंही खुश होतात. तसेच मुलांना जर तुम्हाला तुमची मुलं लहान असतील आणि त्यांना जर व्यवस्थित खाता येत नसेल तर तुम्ही मुलांना उत्तप्प्याचा रोलही बनवून देऊ शकता. तोही तुम्ही तुम्हाला दाखवत आहे. आपल्याला उत्तप्पा घ्यायचा आहे आणि त्यावर मेयोनीज आणि सॉस घ्यायचा आहे. तो चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा सगळीकडून लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर मुलांना तुम्ही रोल बनवून दिले तर मुलंही व्यवस्थित पद्धतीने खाऊ शकतील.
शक्यतो मी माझ्या मुलाला अशाच प्रकारे रोल बनवून देते, तो खूप आवडीने खातो. उन्हातलीच्या साहाय्याने आपण हे कट करून घेऊ. मस्त असे उत्तप्पा रोल आपले तयार झालेले आहे. बघा किती छान दिसत आहे ना. असेच छोटे छोटे जर रोल तुम्ही मुलांना करून दिले तर त्यांना खायलाही इझी पडतात. तर कशी वाटली उत्तप्प्याची रेसिपी आणि उत्तप्पा रोलची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.